नमस्कार मंडळी, राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी सुरू केलेली आहे आणि या योजनेचे फॉर्म एक जुलैपासूनच भरण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी लाभार्थी महिलांना हमीपत्र अपलोड करावे लागते. यापूर्वी नारी शक्ती दूत ॲपवर जे हमीपत्र होते त्यामध्ये शासनाने आता बदल केलेला आहे. यापुढे ज्या महिला या योजनेचा फॉर्म भरणार आहेत त्यांना हे नवीन हमीपत्र अपलोड करावे लागणार आहे. परंतु या अगोदर ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि जुने हमीपत्र अपलोड केले आहे त्यांनासुद्धा काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त यापुढे ज्या महिलांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी नवीन हमीपत्र अपलोड करावे. नवीन हमीपत्राची पी डी एफ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते हमीपत्र अपलोड करू शकता. चला तर बघूयात या नवीन हमीपत्रामध्ये कोणकोणते नवीन पॉईंट्स आहेत ते. नवीन हमीपत्रामधील पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही. दुसरा पॉईंट आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. तिसरा पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. त्यानंतरचा पॉईंट आहे, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. पाचवा पॉईंट आहे, मी बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न रुपये अडीच लाखपेक्षा कमी आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक लाभ घेतलेला नाही. सातवा पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार नाहीत. आठवा पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. त्यानंतर नववा पॉईंट आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. त्यानंतरचा शेवटचा पॉईंट आहे दहावा पॉईंट, माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर मंडळी, अशा प्रकारे दहा पॉईंट्स या नवीन हमीपत्रामध्ये असणार आहेत. त्यानंतर असेल, मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. त्यानंतर आहे, मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराची सही असेल. तर मंडळी, अशा प्रकारे हे नवीन हमीपत्र असणार आहे. हे नवीन हमीपत्र नवीन ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांनी फॉर्म भरताना अपलोड करायचे आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे आणि आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.